नमस्कार मित्रांनो, तर अ, आज रक्षाबंधनसाठी गोल्याला अ, त्याच्या आजोळाला नेऊन सोडलं आहे. आणि येता येता मग बायडी बायडी म्हणली मला काहीतरी खायला घेऊन ये. मग बायडीसाठी आणले ठेव काही पेरू. पेरू आलोय घेऊन. बायडी म्हणली आणलेच का पेरू सापरू? तिला म्हणलं गपचिप खायचे असले खा, नाही तर नको खाऊ. मग पुन्हा म्हणलं मला जाताना बी वाटलं होतं पाऊस बिऊस येईल म्हणून, का छत्री बी घेऊन गेलो, पण पाऊस काय आला नाही, छत्री काय उघडायची गरज पडली नाही. आणि आता दिवसभर अ, घरी होती बायडी, मी तर काय संकट होतं गोल्याच्या, पण आता करमना बी गेलंय बायडीला. आता दिवसभर करमलंय का नाही काय माहिती, आता बघतो विचारतो. होय बाय, करमला का दिवसभर?
नाही करमत मला दिवसभर. तू तर होता सोबत त्यांच्या गोल्याच्या, मला तर करमत नाही का दिवसभर झालं.
आता तर दोन तीन दिवस गोल्या येणार नाही.
दोन तीन दिवस कशाला, उद्या या म्हणा वापस दुपारून लगेच लगे.
नाही, आता उद्याच्याला रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला की म्हणले आता मंगळवारी मग अं, घेऊन येता म्हणत होते. हां, मग काय हो?
एवढा उशीर का? मला करमत नाही पुन्हा गोल्याशिवाय. उद्याची उद्या या म्हणाव त्यांना.
उद्या नाही, आता मंगळवारी येणार आहे जणू.
हा मंगळवारी.
मग ते बी म्हणले मग मंगळवारी आम्हाला जमलं तर येणार, नाही तर मग अं, तुमची तुम्ही न्यायला म्हणत होते.
हा तुमची तुम्ही या म्हणाव लगे. म्हणजे अं, गेले तर घेऊन गोल्याला दोन तीन दिवस अजून राहायचं, मला करमत नाही एक तर.
झालं का तुझं चालू?
काय केलंय मी?
जवा तवा रडत बसतीस तू तर बाबा, कशाला बी तुला वाटतंय की मलाच असावं
कवा रडले, कवा रडले रे मी सांगा तर तूच.
कवा रडले करून. तर अं, बायडीला मग विचारलं मी, तेव्हा का तुम्ही ऐकलं ना आता काय म्हणते मला करमत नाही, खोटं बोलते. आणि पेरू पेरू म्हणलं की आल्या आल्या म्हणली मी एक पेरू खाणार आहे म्हणली मला. अं,
माझ्यासाठीच आणलेस की.
खातूच.
मग कोण खाईन? मीच एक खाणार आहे. तीन तर आणलेस, लय कुठं आणले ते का? तीनच आहेत का नाही?
अं, मग ती तुला एकटीला आहेत का?
<laughs> नाही, तीन दिवस खाणार आहे एक एक.
बरोबर.
हम्म.
अं, तर मित्रांनो अशा प्रकारचेच आपले फॅमिली ब्लॉग असतात सगळे. अं, तर फॅमिली ब्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर मग आपल्या चॅनलला तुम्ही सब स स काय
गिन्यान गेलेला तुला काय येतंय का तरी मध्ये मध्ये मध्येच म्हणत आहे. सबस्क्रायबर करा मित्रांनो, आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा असं म्हणायचं असते.
म्हणायलोय ना, अं, आपले व्हिडिओ जर आवडत असले तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा.
स स स स करायले. शेअर करा.
अं, तर धन्यवाद मित्रांनो, तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.